नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं खूप मनपूर्वक स्वागत आहे. आपलं जीवन कशावर अवलंबून आहे तर पावसाच्या पाण्यावर. पण निसर्ग किती लहरी आहे हे आपण सगळेजण जाणतो. कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा. अशा परिस्थितीत उभं पीक नजरेसमोर निघून जातं, शेतकरी बांधव खचून जातो. करायचं काय? तर या कारणासाठी शेतकऱ्याला आर्थिक पाठबळ मिळावं यासाठी सन 2016-17मध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू करण्यात आली. नेमकी ही योजना काय आहे, आपण सगळेजण त्याचा लाभ कसा घेऊ शकतात याविषयी आजच्या कार्यक्रमातनं सविस्तर माहिती जाणून घेऊया. आजचा विषय आहे पंतप्रधान पीक विमा योजना वैशिष्ट्य आणि अंमलबजावणी. याविषयी माहिती देण्यासाठी आज स्टुडिओमध्ये आमंत्रित केलंय विनयकुमार आवटे यांना, कृषी संचालक, पुणे. नमस्कार, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार मॅडम. धन्यवाद.
कृषीप्रधान आपला देश आहे आणि खूप सारे शेतकरी आपल्या या शेतीवरच अवलंबून असतात. अशा परिस्थितीत आपल्या देशामध्ये या योजनेची गरज किती आहे असं आपल्याला वाटतं, महत्त्व काय आहे?
सांगायला आनंद होईल की आत्ताच एप्रिल महिन्यामध्ये गोवा या ठिकाणी भारत सरकारच्या वतीने एक आंतरराष्ट्रीय पीक विमा कार्यशाळा जी आहे तर त्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि अगदी साऊथ अमेरिकेतलं इक्वादोर किंवा मग तुमच्या आफ्रिकन कंट्रीज इथनं देखील खूप मोठ्या प्रमाणात देश त्या ठिकाणी आलेले होते. तर पीक विमा ह्या योजनेचं महत्त्व केवळ आपल्या देशासाठीच नाही तर जगासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण बघतोय की जगभर वातावरणात मोठ्या प्रमाणामध्ये बदल होत आहेत. आपण अगदी काल परवा जरी बघितलं तरी पेपरला त्या ठिकाणी बातमी आली की हाच्या यात्रेला गेलेल्या यात्रेकरूंपैकी जवळपास 550-600 लोक उष्माघाताने मृत्युमुखी पडले. आज आपण मुंबईमध्ये आहोत, मुंबईमध्ये देखील उष्माघाताच्या केसेस पेपरला रिपोर्ट होतात. म्हणजे तापमान कुठेतरी त्याच वेळेस उत्तर भारतामध्ये जे आहे तर त्या ठिकाणी तापमान जवळपास 45 डिग्रीपेक्षा जास्त जाऊन पोहोचलं आहे आणि खचितच याचा परिणाम जो आहे तो संपूर्ण सजीव सृष्टीवर होतो.
आणि ह्या जास्त तापमानामुळे एक तर हवेमध्ये वाफ जास्त प्रमाणात होते आणि पाऊस देखील जास्त प्रमाणात पडतो. मानवाचं आपलं जीवन जे आहे ते मूलभूत तीन घटकांवर अवलंबून आहे. त्याच्यामध्ये अन्न, पाणी आणि हवा. आता यापैकी हवा आणि पाणी हे तर निसर्गदत्त आहे, परंतु अन्न हे जरी निसर्गदत्त असलं तरी ते पुरत नाही, म्हणून आपल्याला शेती करायला माणूस शिकला आणि शेतीच्या माध्यमातून पुरेसं अन्नधान्य मिळवायला लागला. आणि त्यामुळं शेती हा माणसाचा आद्य व्यवसाय आहे, माणसाच्या संस्कृतीचा आद्य व्यवसाय आहे. आणि आपल्या महाराष्ट्र राज्याच्या दृष्टिकोनातून, भारताच्या दृष्टिकोनातून जरी बघितलं तर भारत देशातले जवळपास 70% लोक तर महाराष्ट्रातले जवळपास 55% लोक आजही शेतीवर आधारित आहे. त्याच्यामुळं हे जे काही त्यांचं अर्थकारण आहे, त्यांचं अर्थकारण ह्या पावसाशी निगडीत आहे. आणि पावसामध्ये आपण बघतोय की सातत्यानं चढ उतार होत असतात, कधी पाऊस किती पडेल. म्हणजे आपण दुबईमध्ये पण बघितलं की एका दिवसात 2 वर्षाचा पाऊस पडून गेला, त्याच्यामुळं संपूर्ण त्या ठिकाणी आपदा परिस्थिती निर्माण झाली. तर अशा प्रकारची परिस्थिती आपल्या पिकांच्या बाबतीत निर्माण होते, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, जे आपण प्रास्ताविकामध्ये सांगितलं. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी पूर्ण इन्व्हेस्टमेंट केली असते, त्यांना बियाणं आणलेलं असतं, खतं टाकलेली असतात, जमीन तयार केलेली असते आणि पीक काढणीला आलेलं असतं किंवा वाढीच्या अवस्थेत असतं. आणि अशा परिस्थितीमध्ये एक तर पावसामध्ये खंड पडतो किंवा अतिवृष्टी वगैरे होते किंवा कीड आणि रोगाचा प्रचंड प्रमाणात प्रादुर्भाव होतो आणि याच्यामुळे त्यांनी जे काही त्या ठिकाणी लावलेलं आहे ते संपूर्ण त्याचं शून्य उत्पादन होतं आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्याची आर्थिक आपदा परिस्थिती निर्माण होते आणि त्याच्यामुळं त्याच्या जीवनामध्ये ऐश्वर्य निर्माण होतं, इकॉनॉमिक क्रायसिस तयार होतात. या परिस्थितीमध्ये त्याला सहाय्य करण्याकरता, पुन्हा उभं राहण्याकरता जे आहे ते भारत सरकारच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने जी प्रधानमंत्री पीक विमा योजना जी आहे तर ती 2016पासून आपण राबवतोय आणि त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मदत देखील होते. अगदी व्यक्तिगत स्वरूपामध्ये थोडक्यात सांगायचं म्हटलं तर जसं आपण पूर्वी सर्कस होते, हल्ली सर्कसही राहिल्या नाहीत, पण सर्कसमध्ये ते दोरीवरच्या उड्या जे मारायचे कलाकार, तर त्यावेळेस ते झोक्यावर ते नाना कसरती करायचे आणि त्यावेळेस खाली एक जाळी लावलेली असायची, ते पडायचे नाहीत कधी याच्यामध्ये, परंतु चुकून जर पडले तर अशा परिस्थितीमध्ये त्यांचं जीवनापासून जे आहे त्यांच्या जीवितहानीपासून संरक्षण व्हावं, अपघातापासून संरक्षण, हा त्याचा हेतू. आणि तसाच सेम हेतू जो आहे, आपल्याला वाटत नाही की जास्त पावसामुळे दुष्काळ पडावा, जास्त पावसामुळे पिकाचं नुकसान व्हावं, पण यदाकदाचित असं झालंच तर मग मात्र ते शेतकऱ्याचं आर्थिक संरक्षण व्हावं या उद्देशाने ही पीक विमा योजना सुरू केली आहे.
आपण उदाहरण फार छान दिलं सर्कसीचं. आता 2016-17 पासून ही योजना सुरू आहे, तर आत्तापर्यंत आपल्याला काय वाटतं की या योजनेचं फलित काय आहे, किती शेतकरी बांधवांनी याचा फायदा घेतला आहे, उपलब्धी यातनं नेमकी काय झालेली आहे?
बरोबर. अत्यंत रास्त प्रश्न आहे की ज्यावेळेस आपण एखादी योजना राबवत असतो तर त्यावेळेस साहजिकच त्या योजनेची उपलब्धी काय आहे. आता जवळपास 8वं वर्ष त्या ठिकाणी चालू आहे आणि या परिस्थितीत जर बघितलं आपलं महाराष्ट्र राज्य तर देश पातळीवर जो काही विमा काढला जातो संपूर्ण त्याच्यापैकी जवळपास 20%हून जास्त विम्यातला सहभाग हा केवळ आपल्या महाराष्ट्र राज्याचा आहे आणि राज्यभरातले जवळपास 1 कोटी शेतकरी याच्यामध्ये सहभाग घ्यायचे. परंतु व्हायचं असं की त्यामध्ये जे आहेत अनेक वेळा शेतकऱ्यांकडं पैसे नसायचे. म्हणजे शासनाने ठरवलं की खरीप हंगामातील पिकाची जी काही विमा संरक्षित रक्कम आहे त्याच्या 2% वाटा जो आहे शेतकऱ्यांनी भरायचा. व्यापारी पीक म्हणजे कापूस आणि कांद्याच्या बाबतीत 5%. उदाहरण द्यायचं म्हटलं तर 50,000 रुपये जर सोयाबीनसाठी विमा संरक्षित रक्कम जर असेल तर 2% प्रमाणे 1000 रुपये शेतकऱ्यांनी भरायचे आणि जास्तीचा जो काही विमा हप्ता असेल, समजा 5,000 असेल तर उरलेले 4,000 केंद्र सरकार 2,000 देईल, राज्य सरकार 2,000 देईल, असं होतं. पण त्याचा अनुभव असा यायला लागला याच्यामध्ये की अनेक शेतकरी जे आहेत ना तर ते विमा भरायचे नाहीत. कारण काय होतं की शेतकऱ्याचा बियाण्याकरता खर्च होतो, खताकरता खर्च होतो आणि विमाचे हप्ता भरायला 1000 रुपये देखील त्याच्याकडे ते नसतात किंवा तो शेवटपर्यंत मग वाट बघतो आणि मग ज्या दिवशी विमा मुदत संपायची त्या दिवशी खूप गर्दी वगैरे होते आणि मग तो त्याच्यापासून वंचित राहतो. आपण बघितलं की 2023 आणि त्याच्या आधीचं 2022 साल, 2022 सालचं जर बघितलं तर सर्वसाधारण खरीप हंगामामध्ये 96 लाख अर्ज होते, 95 ते 96 लाख आणि 57 लाख हेक्टर विमा संरक्षित क्षेत्र होतं. आपलं खरीपातलं एकूण क्षेत्र 143 लाख, 142 ते 143 लाख हेक्टर, त्यापैकी 57 लाख म्हणजे जेमतेम 40% शेतीचा विमा उतरलेला होता. आता ही बाब महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे, सर्वांच्या लक्षात आली आणि त्यांनी मग योजना लागू केली की 1 रुपया शेतकऱ्याला पीक विमा, की शेतकऱ्याची जी अडचण होते आणि तो संरक्षणापासून वंचित राहतो तर त्याला काही नाही, त्याचा सगळा विमा हप्ता जो आहे तो राज्य शासन भरेल. याच्यामध्ये हा क्रांतिकारी निर्णय घेतला आणि 1 रुपया शेतकऱ्याला विमा देऊ केला. त्याचा परिणाम असा झाला की जो खरीप हंगाम 2023 होता तर त्याच्यामध्ये आपल्या राज्यभरातले 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी अर्जाद्वारे सहभाग घेतला, म्हणजे अर्ज संख्या दुप्पट झाली. तुमचं विमा संरक्षित क्षेत्र 56-57 लाख हेक्टरवरून 1 कोटी 13 लाखापर्यंत आलं, ते दुप्पट वाढलं आणि एकूण क्षेत्राच्या 80% क्षेत्र जे आहे तर ते त्या ठिकाणी सर्वेक्षण झालं. आता याचा फायदा जर म्हटला तर आपण आत्तापर्यंत सर्वसाधारणपणे एक 2022-23 अखेर 7 वर्षामध्ये एक 33,000 कोटी रुपयाचा विमा हप्ता भरलेला होता साधारण, आणि ढोबळमानाने त्याच्या संदर्भामध्ये जवळपास एक 24,000 कोटीची नुकसान भरपाई जी आहे ती शेतकऱ्यांना मिळाली. आता हा जो 33,000 कोटी भरला ना, या शेतकऱ्यांनी जो भरला होता 2% 5% प्रमाणे, तो वाटा साधारणतः 4,000 कोटीचा होता. म्हणजे शेतकऱ्यांनी भरलेल्या 4,000 कोटीच्या तुलनेत त्याला 24,000 कोटी म्हणजे 6 पट त्याला नुकसान भरपाई मिळालेली आहे.
नक्कीच, आणि खूप चांगल्या प्रकारे ती काम करते. केवळ 1 रुपया म्हणजे प्रत्येकाला ते सहज शेतकऱ्यांना घेता येणं शक्य झालेलं आहे.
हां, होय होय.
आता कोणकोणते पिकं जी आहेत त्यांना आपण ह्या विमा देत आहात? हा
खरीप हंगामातला विचार जर केला तर आपल्याकडे जी काही सगळी पिकं आहेत त्या सर्व प्रमुख पिकांचा समावेश आहे. मग त्याच्यामध्ये आपण भात प्रामुख्यानं पीक आहे, बाजरी, ज्वारी, मका, नाचणी ही तृणधान्यवर्ग पिकं आहेत, तूर, मूग, उडीद ही कडधान्याची पिकं आहेत, सोयाबीन हे गळीत धान्याचं पीक आहे, भुईमुग आहे त्यामध्ये गळीत धान्याचं पीक आहे, तीळ आहे, कारळा आहे. या सर्व प्रकारच्या पिकांना आपण विमा संरक्षण देतो. खरीप हंगामातला कांदा आणि कापूस या पिकांना देखील अशी जवळपास 14 पिकं आहेत ज्याला विमा संरक्षण दिलं जातं. यामध्ये फक्त ऊस हे पीक आहे जे मोठ्या प्रमाणात होतं, परंतु त्याला विमा संरक्षण हे नाही आहे. ते जर वगळलं तर उर्वरित सगळी जी महत्त्वाची पिकं आहेत तर त्या सगळ्याला विमा संरक्षण देण्यात येतं. पण त्याच्यात भाग एक आहे की विमा संरक्षण हे अधिसूचित पिकांना अधिसूचित क्षेत्रात देण्यात येतं. म्हणजे त्या महसूल मंडलामध्ये, आपल्याकडं महसूल मंडल हे अधिसूचित क्षेत्र आहे, तर त्या महसूल मंडलामध्ये त्या पिकाखाली मोठ्या प्रमाणात क्षेत्र असणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ जर तुम्ही ज्वारीसारखं पीक जर घेतलं तर एखादा प्रायोगिक तत्वावर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पण ज्वारी लावतो, पण तो म्हणून ज्वारीला जर पीक विमा आहे तर मला ज्वारीचा विमा घ्यायचा आहे, तर त्याला तो घेता येणार नाही, कारण त्या ठिकाणी त्याच्या महसूल मंडलामध्ये जवळपास 3-1 हजार हेक्टर क्षेत्रावर ज्वारी पिकाची लागवड नाही. त्यांनी प्रयोग म्हणून केले, जसं सफरचंद पण आपल्याकडे काही लोक प्रयोग म्हणून करतात. जम्मू काश्मीरमध्ये सफरचंदाला विमा असेल पण आपल्याकडं तो नाही आहे. तसं आहे की ज्या ठिकाणी डॉमिनंट क्षेत्र आहे तर त्या ठिकाणचं क्षेत्र आपण अधिसूचित करतो, ते महसूल मंडळ, त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये सहभाग घेता येतो त्या पिकाकरता.
आता हा जो 1 रुपयामध्ये विमा आपण म्हणता आहात तर तो या 14 पिकांना आहे की तो कोणकोणत्या पिकांना, त्यासाठी पण काही पिकं निश्चित केली आपण?
1 रुपयात पीक विमा योजना ही खरीप आणि रबी हंगामातली जी सर्व तृणधान्य, कडधान्य आणि गळीत धान्य पिकासाठी आहे. अगदी कापूस आणि कांदा ही जी दोन व्यापारी पिकं आहेत तर त्याला देखील 1 रुपयामध्ये आहे. हा 1 रुपया का असा तुम्हाला प्रश्न पडला असेल की जर शासन जर 1000 रुपये 2000 रुपये जर शेतकऱ्याचे भरतंय तर मग रुपयाची काय गरज आहे, त्या शेतकऱ्याकडून रुपया तरी का घ्यायचा, हा अनेक शेतकऱ्यांच्या देखील मनामध्ये तो प्रश्न येतो. परंतु ज्यावेळेस पीक विमाची अंतिम मुदत जी 15 जुलैपर्यंत आहे, पेरण्या चालू असतात आणि हे असतात, तर त्यावेळेस शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये कोणतं पीक पेरलेलं आहे, त्याच्यानंतर याच्यातली जी नुकसान भरपाई जी आहे ती संपूर्ण त्याच्या बँक अकाउंटमध्ये क्रेडिट केली जाते. मग त्या शेतकऱ्याचे बँक अकाउंट डिटेल्स कोणकोणते आहेत, त्याचा शेतकऱ्याचा आधार क्रमांक काय आहे, तो योग्य शेतकरी आहे किंवा नाही, त्याची जमीन धारणा किती आहे, या बाबी तपासण्याचं काही माध्यम नाही दुसरं. त्याच्यामुळं जे आहे तर 1 रुपया हा नाममात्र घेऊन त्याच्या माध्यमातून ही माहिती जी आहे शेतकऱ्याची ती घेतली जाते की त्याची जमीन धारणा किती आहे, त्याचा आधार क्रमांक काय आहे, त्याच्या आधार क्रमांक आधारित बँक खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा होते, याच्यात कोणतंही कॅश ट्रान्झॅक्शन होत नाही. आणि हे डिटेल्स घेण्याकरता तो 1 रुपया महत्त्वाचा आहे. फक्त याच्यामध्ये जी फळपिकाकरता आपल्या राज्यामध्ये विमा योजना राबवण्यात येते ती वेगळ्या स्वरूपाची विमा योजना आहे, त्याच्यामध्ये मात्र 1 रुपयामध्ये नाही. उर्वरित बाकी खरीप आणि रब्बी हंगामात, उन्हाळी हंगामातला अगदी उन्हाळी भात, उन्हाळी भुईमुग या पिकांना देखील 1 रुपये प्रति अर्ज विम्यामध्ये संरक्षण देय आहे.
आता यामध्ये आपण तर सांगितलं की 1 रुपया घेऊन आपण भाग घेऊ शकतो, तर कोणकोणते शेतकरी साधारणतः यामध्ये भाग घेऊ शकतात, त्यालाही काही आपण नियमावली लावली आहे निवडीची, तर ती कशी?
जनरली शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होतो की हे 1 रुपयात मग केवळ अल्प आणि अत्यल्प भूधारक म्हणजे 2 हेक्टरपेक्षा कमी शेतकऱ्यांचा आहे का, मोठ्या शेतकऱ्यांना नाही का, किंवा जे भाड्याने करतात शेतकरी, दुसऱ्याची शेती करतात तर त्यांना त्याच्यात लाभ घेता येईल का, किंवा जे सामायिक क्षेत्र आहे, तुमचं माझं एकत्र जमीन आहे याच्यामध्ये मग मला घेता येईल का लाभ, कारण एका सातबारावर तुम्ही आहे, तर असे प्रश्न निश्चितच आहेत. यामध्ये एक आहे की शेतकरी कोणाला म्हणतो की ज्याच्या नावावर शेती आहे, म्हणजे सातबारा 8च्या उतार्यामध्ये त्याचं नाव आहे तो शेतकरी, तर त्याला त्याच्या क्षेत्रमर्यादेमध्ये सहभाग घेता येतो.
जो कोणत्याही प्रकारची शेती करे असो. दुसरं म्हणजे जो भाडेपट्टीने शेती करतो, समजा तुम्ही मुंबईमध्ये आहात, तुमची शेती ग्रामीण भागामध्ये आहे, तुम्ही करू शकत नाही, तर तुमची शेती मी खंडाने घेतली आहे. तर आपल्यामध्ये जो भाडेकरार होतो, म्हणजे जसं आपण घर भाड्याने घेतो आणि त्याचा भाडेकरार आपण नोंदणीकृत करतो, तर तशा प्रकारचा नोंदणीकृत भाडेकरार जर असेल तो अपलोड केला तर मी तुमच्या जमिनीवरचा विमा काढू शकतो ॲज अ भाडेकरू म्हणून. तिसरा आहे की कुळ कायद्याप्रमाणे ज्या जमिनी कसल्या जातात तर ते त्याच्यामध्ये विमा घेऊ शकतात याच्यामध्ये. आणि चौथं याच्यात सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की सामायिक क्षेत्र जे आहे त्या सामायिक क्षेत्रामध्ये पण बाकी सहहिस्सेदारांची जी आहे ती संमती असल्यास त्याचा देखील विमा जो आहे तो घेता येतो. अशा प्रकारचे शेतकरी याचा सहभाग घेऊ शकतात. होतं याच्यामध्ये थोडीशी त्रुटी ही होती की लोक जी आहेत ना त्या पिकाची लागवड नसताना काही विमा काढला जातो किंवा अन्य पिकाचा पीक लागवड एक आणि हे दुसरं विमा दुसऱ्या पिकाचा काढला जातो, हे टाळायला हवं. अनेक वेळा काही काही व्यक्तींकडनं जे आहे ते सरकारी जमिनीवर विमा काढला जातो याच्यामध्ये, किंवा देवस्थानाच्या जमिनीवर काढला जातो, किंवा कॉर्पोरेशन एरियामधले तुमचे NA plots असतील त्याच्यावर विमा काढला जातो. तर अशा प्रकारच्या चुका ज्या आहेत, चुका किंवा हा गुन्हेगारी स्वरूपाचं हे कृत्य आहे, तर हे टाळायला हवं, जेणेकरून आपल्याला पुढच्या समस्यांपासून आपल्याला हे राहता येईल.
नक्कीच. आता आपण जे सांगितलं की नैसर्गिक आपत्ती हा एक महत्त्वाचा भाग झालाच, पण अजून अशा कोणत्या कोणत्या बाबी आहे की ज्यासाठी विमा संरक्षण हे मिळतं?
हो, बरोबर. हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे की पूर्वी म्हणजे 2016च्या पूर्वी देखील विमा योजना होती, पण त्याच्यावर उत्पन्न आधारित विमा योजना होती. म्हणजे पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये एकूण जे काही उत्पादन येणार आहे ते एकूण उत्पादन जर त्या महसूल मंडळातलं पाठीमागचं जे 7 वर्ष आहे त्यातलं 2 कमी उत्पादकतेची कमी करून जी 5 वर्ष आहे त्याचं सरासरी उत्पादन काढून त्याला एक 70% ज्याला आपण इंडेमिनिटी लेवल आपण म्हणतो, जोखीम स्तर म्हणतो, तर 70%पर्यंतच पेक्षा कमी उत्पादन जर आलं तर त्याला नुकसान भरपाई देय होते. तर अशा आधारित पीक कापणी प्रयोगाद्वारे त्याचं उत्पन्न काढलं जातं आणि ती नुकसान भरपाई निश्चित केली जाते. पण आता ही जी प्रधानमंत्री विमा योजना आहे याच्यात काय आलं की पूर्वीच्या योजनेमध्ये नुकसान भरपाई मिळायला जवळपास 6, 7, 8 महिने, कारण ही सगळी आकडेवारी संकलित व्हायला जायचं, इन the mean शेतकऱ्याचं नुकसान झालेलं असायचं, त्याला तात्काळ काहीतरी रिलीफ मिळाला पाहिजे. मग काय झालं की याच्यामध्ये म्हणजे ज्या पिकाची पेरणीच नाही करता आली, बऱ्याच वेळा आता चालू वर्षी तर पाऊस झाला आहे, पण गेल्या वर्षी 2023मध्ये अशा काही ठिकाणी घटना घडल्या की जून महिन्यामध्ये पाऊसच पडला नाही, अगदी जुलै महिन्यात पण पाऊस पडला नाही आणि लोकांच्या पेरणीच नाही करता आली. पुणे जिल्ह्यामध्ये काही शिरूर तालुक्यातला भाग होता, बारामतीतला काही भाग होता, इव्हन सांगली जिल्ह्यातला काही भाग होता, अशा ठिकाणी पेरणी नाही करता आली. तर जे प्रमुख पीक आहे त्या मंडळातलं त्याची जर 75%पेक्षा जास्त अनसोन राहिलं म्हणजे पेरणी नाही करता आली तर त्या शेतकऱ्यांना जिल्हाधिकारी नोटिफिकेशन काढतात आणि त्या शेतकऱ्यांनी ज्यांनी भाग घेतला आहे तर त्यांना विमा संरक्षित रकमेच्या 25% म्हणजे 50,000 रुपये जर विमा संरक्षित रक्कम आहे तर 12,500 रुपये सगळ्या शेतकऱ्यांना दिले जातात ज्यांनी विमा काढला आहे त्यांना, आणि त्यांची विमा पॉलिसी लॅप्स होते, म्हणजे तत्काळ त्यांना मदत मिळते. दुसरा भाग याच्यामध्ये असा आहे की पीक वाढीच्या अवस्थेत असताना जर दुष्काळ पडला, पावसामध्ये खंड पडला, म्हणजे गेल्या वर्षी देखील झालं की जून महिन्यात उशिरा पाऊस पडला, जुलै महिन्यामध्ये जास्त पाऊस पडला आणि नंतर ऑगस्ट महिन्यामध्ये खंड पडला. अनेक ठिकाणी पाऊसच नव्हता, त्याच्यामुळे पिकं कोमेजली. असा जर हलक्या जमिनीमध्ये 3 आठवड्याचा आणि भारी जमिनीमध्ये जर 4 आठवड्याचा खंड जर पडला तर पिकाच्या उत्पादनामध्ये सरासरीपेक्षा 50% जास्त अपेक्षित घट जर असेल तर ते विमा कंपनी, कृषी विभाग, कृषी विद्यापीठ हे ठरवतं नजर अंदाजाने, बुवा याचं उत्पन्नामध्ये आता 60% घट येईल, 70% घट येईल. त्याच्यानंतर जिल्हाधिकारी महोदयांच्या तिथं मिटिंग होऊन ते नोटिफिकेशन काढतात आणि ज्या ठिकाणी अशी नोटिफिकेशन निघते तर त्या शेतकऱ्यांना जी काही नुकसान भरपाई निघेल त्याच्या 25% अग्रिम तात्काळ त्यांच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात येते. याला म्हणतात मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती किंवा मिड सीझन ॲडव्हर्सिटी. याच्यातला तिसरा भाग आहे की स्थानिक नैसर्गिक आपत्ती. हा देखील खूप मोठ्या प्रमाणात आहे की एकाच दिवशी अचानक खूप पाऊस पडला, सगळं क्षेत्र पूरमय झालं, पिकं बुडाली, वाहून गेली किंवा रेचगा साठला माती घसरून येऊन किंवा वीज कोसळली आकाशातून, त्याच्यामुळं काय आग लागली. तर अशा प्रकारच्या ज्या काही घटना घडतात तर त्याच्यामुळं जर आपल्या पिकाचं नुकसान झालं तर मग जो विमाधारक शेतकरी आहे त्यांनी ती संबंधित विमा कंपनीला तात्काळ टोल फ्री क्रमांकाद्वारे किंवा केंद्र सरकारचं जे क्रॉप इन्शुरन्स ॲप आहे त्याच्याद्वारे नुकसानीची सूचना द्यायची 72 तासाच्या आतमध्ये की माझं नुकसान झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर विमा कंपनी, कृषी विभाग आणि शेतकऱ्याच्या मार्फत त्याचं सर्वेक्षण करण्यात येतं आणि त्याला नुकसान भरपाई दिली जाते. ही झाली तिसरी बाब. चौथी बाब जी आहे ती काढणी पश्चात नुकसान. आपण भात पीक जे आहे ते कापतो आणि वाळायला ठेवतो शेतामध्ये. त्यावेळेस जर पाऊस जर पडला आणि त्याच्यामुळं जर भिजला भात वगैरे तर मग त्याचं संपूर्ण व्हॅल्यू लॉस होते. तर पीक काढण्यानंतर 14 दिवसापर्यंत अशा प्रकारे नुकसान जर झालं तरी देखील शेतकऱ्यांनी कंपनीला सूचना द्यायची 72 तासाच्या आत सर्वेक्षण करून त्याला नुकसान भरपाई देण्यात येते. आणि सर्वात शेवटची पाचवी म्हणजे पूर्वी जशी पीक कापणी प्रयोग आधारित आहे तसं त्या महसूल मंडलामध्ये त्याची पीक कापणी प्रयोग केली जाते. महसूल, ग्रामविकास आणि कृषी विभागामार्फत त्याची आकडेवारी एकत्रित करून ती जर तुमच्या उंबरठा उत्पादन पातळीपेक्षा जर कमी जर आली तर मग एक सूत्र आहे त्याच्याप्रमाणे नुकसान भरपाई काढून त्या महसूल मंडळातल्या सगळ्या शेतकऱ्यांना त्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाई दिली जाते. असे एकूण 5 घटकांच्यासाठी मदत ही दिली जाते.
नक्कीच. आता 5 महत्त्वाचे घटक तुम्ही सांगितले, तर प्रति हेक्टरी साधारणतः किती नुकसान भरपाई आपण देता?
बरोबर. आता हा मुद्दा असा आहे की केंद्र सरकारची ही नियमावली आहे आणि त्या पद्धतीने त्या त्या जिल्ह्यामध्ये, आपल्याकडे 34 जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यामध्ये त्या पिकाकरता जो पीक कर्ज दर निश्चित केलेला आहे त्या पीक कर्ज दरानुसार विमा संरक्षित रक्कम ही गृहीत धरली जाते. उदाहरणार्थ जर भात पीक जर म्हटलं तर काही जिल्ह्यांमध्ये आहे ती 35 ते 40 हजार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये ती अगदी 50 हजारापर्यंत आहे. मका पीक जर घेतलं तर काही जिल्ह्यांमध्ये ती 8,000 आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये 35,000 आहे. असं प्रत्येक जिल्हानिहाय जे पीक कर्ज दर निश्चित झालेला आहे तो पीक कर्ज दर जिल्ह्याचा फायनल झाल्यानंतर मग पुन्हा राज्य पीक कर्ज दर समिती राज्य पातळीवरचा कर्ज दर निश्चित करते. आता राज्य पातळीवर निश्चित झालेला पीक कर्ज दर आणि जिल्ह्यांनी केलेला पीक कर्ज दर याच्यात जो कमी आहे ती रक्कम जी आहे विमा संरक्षित रक्कम त्या त्या जिल्ह्याकरता घेतली जाते. त्याच्यामुळे प्रत्येक जिल्हानिहाय विमा संरक्षित रक्कम ही भिन्न भिन्न आहे. त्याच्यामुळं ज्या प्रमाणात नुकसान होतं, समजा 100% नुकसान जर झालं तर 100% विमा संरक्षित रक्कम जी आहे ती शेतकऱ्यांना दिली जाते.
बरं, आणि शासन अनुदानाच्या बाबतीत सांगायचं झालं तर काय सांगाल?
शासन अनुदान पूर्वी हे मी म्हटल्याप्रमाणे खरीप हंगामातल्या पिकाला कापूस आणि कांदा ही जी दोन पिकं आहेत त्याला 5% होता विमा हप्ता शेतकऱ्यांनी भरायचा आणि उर्वरित पिकाला 2% होता. आता शासन जे आहे विमा कंपन्यांची निवड करताना ई-टेंडरिंग पद्धतीने जे आहे तर ते विमा कंपन्यांची निवड केली जाते. मग विमा कंपन्या जो सर्वात कमी दर कोट करतात मग तो दर सर्वसाधारणपणे आपल्या इकडं काही पिकांच्या बाबतीमध्ये 20%, काही पिकांच्या बाबतीत 12% असतो. मग 20%तले 2% शेतकऱ्यांनी भरले तर उर्वरित 18% जे आहे त्याच्यामध्ये केंद्र सरकार 9% आणि राज्य शासन 9% असं 50-50% सबसिडी द्यायचं सगळ्या शेतकऱ्यांना. आणि आता मी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाने जे 2% आहे तो देखील स्वतः भार घेतलेला आहे. त्याच्यामुळं सर्वसाधारणपणे 100%च अनुदान जे आहे तर ते आणि सगळ्या प्रकारच्या शेतकऱ्यांना, याच्यामध्ये कोणताही लहान मोठा शेतकरी, अनुसूचित जाती जमातीचा शेतकरी किंवा आदिवासी शेतकरी असा काही भेदभाव नाही. शेतकरी हा शेतकरी आहे आणि अशा सगळ्या शेतकऱ्यांना त्याचं लँड होल्डिंग कितीही असलं तरी देखील त्याला हे 100% म्हणजे 1 रुपयात पीक विमा जे आहे महाराष्ट्र शासनाने देऊ केलेली आहे.
यांचा बीड पॅटर्न जो आहे तो नेमका काय आहे?
हा अत्यंत बीड पॅटर्नच्या विषयी चर्चा होते, पेपरमध्ये येते, अनेक लोकांच्या मनामध्ये येतो हा पीक विम्याचा बीड पॅटर्न का आहे? तर त्याचं तात्पर्य असं आहे की बीड जिल्हा आहे आपल्याकडं मराठवाड्यामध्ये आणि मराठवाडा सातत्यानं हा पर्जन्यछाई प्रदेशामध्ये आहे किंवा वातावरणातल्या पावसाचा घटकाचा थेट परिणाम जास्त प्रमाणात होतो आणि शेती आधारित संस्कृती तिथं मोठ्या प्रमाणात होते संपूर्णच मराठवाड्यामध्ये. आता जर बघितलं की आपण जो पीक विमाचा मागाशी मी सांगितलं की गेल्या 7 वर्षामध्ये जवळपास 23,000 कोटी रुपयाचा नुकसान भरपाई मिळालेली आहे. एकटा बीड जिल्हा जर घेतला, जिल्हा नाही आहे त्याचं वर्गवारी जर केली ना आपण, तर अख्ख्या मराठवाड्यामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर आताची जी डिव्हिजन आहे महसूल, त्या विभागामध्ये सर्वसाधारणपणे 70 ते 72% नुकसान भरपाई गेली आहे, म्हणजे 23,000च्या तुलनेमध्ये. आणि एकट्या बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 17 ते 18% नुकसान भरपाई गेलेली आहे, म्हणजे साधारणतः एक 4,000 कोटीपर्यंतची नुकसान भरपाई बीडमध्ये गेली. आता झालं काय की एका वर्षी जे आहे विमा हप्ता भरला मोठ्या प्रमाणामध्ये कंपनीकडं, पण नुकसान भरपाई आली नाही, हंगाम चांगला गेला, विमा कंपन्यांना अवाजवी फायदा झाला. उदाहरणार्थ 2020-21 जर म्हटलं तर जवळपास 5,800 कोटीचा विमा हप्ता दिला आणि एक 1,200 कोटी, 1,100-1,200 कोटीची नुकसान भरपाई निश्चित झाली आणि जवळपास 4,600 कोटी याचा फायदा तो दिसायला लागला. मग अशा याच्यात आलं की विमा कंपन्यांना आवाजही फायदा होतोय. मग त्याच्यात शासनाने काढलं की जी नुकसान भरपाई जी आहे त्याचं विमा कंपनीचं दायित्व हे पूर्वी 100 रुपये भरले तर 350 रुपयापर्यंत असायचे, ते कमी करून 110 रुपयापर्यंत. आपण पाठीमागचा अनुभव विचार घेतला की 100 रुपये जर विमा हप्ता झाला तर 110 रुपये जर नुकसान भरपाई आली तर विमा कंपनी देईल आणि त्याच्या पलीकडे जर आली नुकसान भरपाई तर राज्य शासन देईल आणि जर नफा जर राहिला तर केवळ जेवढा विमा हप्ता आहे त्याच्या 20% नफा मर्यादा जी आहे ती विमा कंपनीला घातली, त्यापेक्षा जास्त नफा तुम्ही घेऊ शकणार नाही. उर्वरित नफा जो आहे तो राज्य शासनाला परत द्यावा लागेल. असा हा बीड पॅटर्न आहे. आणि ज्या वर्षी लागू झाला बीड पॅटर्न 2020ला, त्या वर्षी मॅडम असं झालं की जवळपास 940 कोटीचा विमा हप्ता एकट्या बीड जिल्ह्यातून तो गेला आणि नुकसान भरपाई नुसती 18 कोटी आली. तुम्ही विचार करा, 940 कोटीतून फक्त 18 कोटी म्हणजे 922 कोटीचा फायदा एकाच जिल्ह्यामध्ये विमा कंपनीला होत होता. पण त्या ठिकाणी बीड पॅटर्न असल्यामुळे सर्वसाधारण विमा कंपनी जास्तीत जास्त 180 कोटी रुपये राहून जवळपास 700-750 कोटी रुपये राज्य शासनाला जे आहेत तर ते परत आले. हा आहे. त्याच्यामुळे विमा कंपनीच्या नफ्यावर जो आहे, अवाजवी नफ्यावर तो चेक करण्यासाठी हा बीड पॅटर्न आहे. अशा स्वरूपाचं ही अंमलबजावणी आता संपूर्ण राज्यभर ह्या पॅटर्नवर आधारित राबवली जाते. केवळ आपल्याचकडे नाही तर मध्य प्रदेश सरकारने पण स्वीकारले, अनेक राज्यांनी आता हा बीड पॅटर्न स्वीकारलेला.
नक्कीच आहे. आणि हे एक चांगलीच बाब आहे की शेतकऱ्याला खरं विमा म्हणजे नुकसान होऊच नाही त्याचं, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
होय होय,
बरं, आता एखाद्या शेतकऱ्याला अर्ज म्हणजे प्रत्येकाने घ्यावाच करावाच हा विमा, तर अर्ज करायचा असल्यास नेमका कुठे करावा, ती प्रक्रिया आपण महत्त्वाची ती समजून सांगूया.
बरोबर. अत्यंत चांगला प्रश्न आहे, कारण अर्ज करायचा असेल तर शेतकऱ्याला जे आहे तर 3 सुविधा आहेत. एक तर थेट केंद्र सरकारचं पोर्टल आहे www.pmfby.gov.in ह्या संकेतस्थळावर जायचं. आपल्याकडे कोणी कॉम्प्युटर असेल तर त्या ठिकाणी ऑनलाईन तो अर्ज भरू शकतो. हा मार्ग एक. मार्ग क्रमांक दुसरा, ज्या बँकेमध्ये आपलं खातं आहे त्या बँकेकडे जायचं. बँकेने तर मॅन्डेटरी आहे की त्या विमा उतरून घेतला पाहिजे, सहकार्य करायला पाहिजे, ते बँकेच्या मार्फत उतरवता येईल. तिसरा म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटर. आपल्याकडे गेल्या वर्षी जे 1 कोटी 70 लाख अर्ज आले त्यातले जवळपास 1 कोटी 60 लाख अर्ज हे केवळ कॉमन सर्व्हिस सेंटरमधून आले. त्याच्यामुळे ते खूप मोठं काम करतात याच्यामध्ये. त्या कॉमन CSC चालक ज्याला आपण म्हणतो तर त्या चालकाच्या माध्यमातून देखील विमा हप्ता आपण भरू शकतो. यात एक महत्त्वाचं, अनेक वेळा अशा बातम्या येतात किंवा तक्रारी येतात की तो CSC चालक अर्ज भरायचे 100-200 रुपये वगैरे किंवा जास्त पैसे घेतो. तर मित्र हो, प्रत्येक विमा अर्जासाठी शेतकऱ्यासाठी केंद्र शासनाने CSC चालकांना 40 रुपये मानधन हे निश्चित करून दिलेलं आहे आणि ते मानधन देखील तुम्ही द्यायचं नाही, ते मानधन संबंधित विमा कंपनी त्या CSC चालकांना जे आहे ते देणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जी कागदपत्र वगैरे आहेत सगळी कागदपत्र CSC चालकांना त्या ठिकाणी दिल्यानंतर त्यांनी जे आहे तुमच्याकडनं 1 रुपया फक्त घेतला पाहिजे आणि ते तशा पद्धतीने जे आहे तो विमा उतरवता येतो. अशा प्रकारचे 3 आहेत. आता विमा अर्ज करताना शेतकऱ्याकडे काय पाहिजे तर एक तर आधार कार्ड जे सगळ्यांकडेच आहे, त्याच्यानंतर दुसरं बँक अकाउंटचं पासबुक आणि त्याचा कोरा चेक असेल तर त्याच्यावरची डिटेल्स भरण्यासाठी, तिसरं म्हणजे सातबारा 8चा उतारा. आता हा फक्त क्षेत्राच्या माहिती करताना तुमचा गट नंबर माहिती करणार, कारण आता ऑनलाईन सातबारा जे आहे ते अवेलेबल होतो. आता याच्यातली अर्ज प्रक्रिया आपण समजून घेतली पाहिजे की होतं काय की ज्यावेळेस शेतकरी अर्ज करतो केंद्र सरकारच्या पोर्टलवर त्यावेळेस तो स्वतःचा जिल्हा, तालुका, गाव आणि गट नंबर निवडतो. ते गट नंबर निवडला की मग आपल्या इथं ऑनलाईन सातबारा आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, मग ते जातं महाभूमिलेखच्या संकेतस्थळावर. तिथून त्या गटावर किती जमीन आहे त्या गटावरचा डाटा जो आहे तो ऑनलाईन एक्स्ट्रॅक्ट होतो. याच्यामध्ये मग 2 हेक्टर आहे, 4 हेक्टर जो काय आहे तो.
आणि मग त्याच्यापैकी आपण पिकाची निवड करायची, किती किती लागवड केली आहे ते पोर्टल ऑटोमॅटिकली विमा हप्ता कॅल्क्युलेट करतं आणि तुम्ही ते पैसे भरायचे. त्याच्या आधी जी प्रक्रिया आहे तर ते आधार नंबर टाकायचा. आधार नंबर तुम्ही टाकला की तो UIDकडे जातो, त्या सर्व्हरकडनं तुमचा आधार आणि तुमचं नाव चेक होतं आणि त्या दृष्टिकोनातून विमा अर्जाची प्रक्रिया पूर्ण होते.
पूर्ण होते. थोडक्यात काय संदेश द्याल?
थोडक्यात संदेश हाच आहे की गेल्या वर्षी देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी सहभाग घेतला, त्याचा फायदा देखील झाला. पाठीमागच्या खरीप हंगामामध्ये आजपर्यंत जवळपास 4400 कोटी रुपयापर्यंतची नुकसान भरपाई झाली, अजून त्यात वाढ होईल. रब्बी हंगामामध्ये देखील जवळपास 100% लोकांनी भाग घेतला, 70 लाख, त्याच्या आधीचे 7 लाख अर्जावरून 70 लाख अर्ज झाले आणि विमा संरक्षण क्षेत्रात देखील 5 लाखावरून 50 लाख हेक्टर झालं. तर सगळ्या शेतकऱ्यांनी जे आहे तर ह्या संधीचा लाभ घ्यावा शासनाच्या आणि आपल्या पिकाचा विमा उतरून आपलं आर्थिक संरक्षण करावं, अशी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने मी विनंती करतो.
नक्कीच सर, एक सविस्तर माहिती आणि माहितीसह केलेलं आव्हान फार महत्त्वपूर्ण आहे. आज आपण इथे आलात आणि खूप छान पद्धतीने एकूणच विमा योजना शेतकरी बांधवांना समजून सांगितलीत, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.